आमचे मित्र गणेश देसाईजी, खंडालाजी, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दशरथ कुराडेजी, सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमदार रवींद्रजी वायकर साहेब यांच्या प्रचार सभेला उपस्थित आपले माजी नगरसेवक संजय यादवजी, माजी नगरसेवक अभिजित सामंतजी, आज आपण आपले उमेदवार थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. मला आज आपल्या समोर एवढंच सांगायचं आहे, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाहीये. त्यामुळे आपण एकच लक्षात घ्यायचं आहे, येणार तर नरेंद्र मोदीजींचं सरकार येणार आहे, त्याची आपल्याला काळजी नाहीये. जो आपला चारशे पारचा नारा आहे तो तर निश्चित पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये फोर्टी फाय प्लस, त्यामुळे आपल्याला त्याची काळजी करायची नाहीये. फक्त मला आपल्या सर्वांना या गुंदवली विभागामध्ये प्रचार सभा होत आहे, आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की आपण एकच लक्षात घ्या, उमेदवार कसा असावा, कार्य सम्राट. आज आपण पाहिलं असेल, चार वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार, त्यामध्ये.
चार वेळा नगरसेवक असताना, स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष, आमदार असताना राज्यमंत्री, असा प्रदीर्घ पस्तीस वर्षाचा अनुभव असणारा नेता. आणि आज आपण पाहिलं असेल समोरचा उमेदवार कसा आहे. त्यांच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्बस्फोटचा आरोपी, ज्याच्यावरती आरोप सिद्ध झाले, दहा वर्ष जो तुरुंगात होता, शिक्षा भोगून आलेला, तो आरोपी कोणाच्या पदयात्रेमध्ये होता हे आपल्या सर्वांना माहित आहे. ही देशाची निवडणूक आहे. मुंबईने खूप सहन केलेलं आहे. बॉम्बस्फोट असेल, आतंकवादी कारवाई असतील, आणि आज आपण पाहतोय की समोर काय घडत आहे. आणि आज देशामध्ये हिंदुत्वाची लाट आहे आणि नरेंद्रजी मोदीजी यांच्या यांच्या नेतृत्वाखाली देश आज सुरक्षित आहे. विकसित भारत, आज विकसित भारताचे स्वप्न घेऊन नरेंद्रजी मोदीजी उतरलेले आहेत. आणि आज आपण खरोखर धन्यवाद मानले पाहिजेत आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आणि आमचे आदरणीय अजितदादा, या सर्वांचे आपण धन्यवाद मानले पाहिजे. त्याच कारण एवढाच आहे, कारण यांनी विकासाचा रस्ता पकडलेला आहे आणि आपल्याला राज्याला आणि देशाला विकासाच्या पातळीवरती जर कोण पुढे नेऊ शकतो तर ते फक्त देशात एकच नेतृत्व आहे, एकमेव नेतृत्व म्हणजे नरेंद्रजी मोदी. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपला जो उमेदवार आहे रवींद्रजी वायकर यांना आपण त्या चारशे पार मध्ये आणि महाराष्ट्रामधून जे पंचेचाळीस प्लस होणार आहे त्याच्यामध्ये आपण रवींद्रजी वायकर यांना निवडून द्यायचं आहे. रवींद्रजी वायकर हे तर निवडून निश्चित येणार आहे, पण या ठिकाणी आपण दाखवून द्यायचं हा गड, हा गड कोणाचा आहे तर हा गड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. हा गड कोणाचा आहे तर भारतीय जनता पक्षाचा आहे. हा गड कोणाचा आहे तर माननीय राज ठाकरे यांचा मनसेचा आहे. हा गड कोणाचा आहे तर रामदास आठवलेजी आरपीआयचे, माधवराव जानकर आर एस पीचे. हा महायुतीचा गड आहे. आणि हे आपण या आपल्या मतदारसंघामध्ये, या अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या गुंदवली विभागामध्ये आपण प्रचंड मताने, प्रचंड लीडने आपल्याला या ठिकाणी रवींद्रजी वायकर यांना, नरेंद्रजी मोदी यांना आपण सगळ्यांनी या ठिकाणी मतदान करून आपल्याला वायकरजींना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे आणि आपण निश्चितपणे पाठवणार आहे. आज दोन्ही ठिकाणी आहे, पण त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही आहे. एकच लक्षात ठेवायचं की लीड हे महायुतीने आपल्याला द्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.